नमस्कार, मी सुरेश नाईक, शहादा तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष होतो. मी मागच्या काळामध्ये जिल्हा परिषद कनसाई गटामध्ये लोकांनी मला मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं आणि त्या गटामध्ये मी गेल्या दहा वर्षापासून काम करतोय. त्या गटामध्ये मी माणसं जोडलं, पक्ष वाढवला आणि या आशेने तिथं काम करत गेलो की बा पुढच्या पंचवार्षिकला मला पुन्हा तिथं काँग्रेस पक्ष मला तिथं पुन्हा उमेदवारी देईल, या आशेने मी तिथं काम करत गेलो की तिथं माझी माणसं आहेत. परंतु या मधल्या काळामध्ये, या दोन तीन महिन्यामध्ये एक त्रयस्थ व्यक्ती त्या गटामध्ये फिरतोय, लोकांना आमिष देतोय, हे करतोय आणि तो असं म्हणतो की मी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार या गटामध्ये राहणार आहे आणि त्याला वरिष्ठांचा आशीर्वाद आहे असं मला कळलंय. मग आम्ही करावं काय? ज्या गटामध्ये मी माणसं जोडली, पक्ष वाढवला, त्यांच्या सेवेसाठी मी रात्रंदिवस मेहनत करतोय, त्या गटामध्ये जर मला असा माझ्या अपमान येतो की ज्या गटामध्ये मी काम करतो आणि त्या गटातनं मला एक त्रयस्थ व्यक्ती म्हणतोय की बा सुरेश नाईकला तिकीट भेटणार नाही आणि इथं माझे कन्फर्म झालं आहे. आता पक्षाने त्याला सांगितलं असेल नसेल तर त्याचा प्रश्न, परंतु तिथं तो माझे जो बांधणी केलेली माणसं होती त्या गटामध्ये त्याने छेद केला, म्हणून मी तिथं राहावं का? आणि असंही माझे परिवार, माझ्या परिवारामध्ये सुद्धा माझ्यामुळे, मी माझ्या गट कुडावत गटामध्ये माझे नाव आहे, माझ्या परिवारामध्ये माझी माझ्या परिवारात माझ्या छेद पडला पडत होता, अर्धे माणसं इकडे अर्धे माणसं माझ्यासोबत, मग ते माझ्या परिवार बी जोडण्यासाठी मला प्रयत्न करावा लागेल. माझ्या जो परिवार आहे आम्ही एक संघ राहिला पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि माझ्या परिवाराची इच्छा आहे की आपण आता सगळे आपण एकत्र येऊ. माझे स्नेही आहेत सगळे, आजूबाजूचे माझे जे परिवारातले माणसं, आम्ही एकत्र राहतो, कोणता निर्णय आम्ही सामूहिक घेतो. म्हणून मी एका मोठ्या मनाने काँग्रेस मी नाही सोडली. मी काँग्रेस विचारधारेचा माणूस आहे, मी संविधानाला मानणारा माणूस आहे, परंतु मला तुम्ही मला पक्ष सोडायला लावताय, म्हणून मी माझ्या सह सहकारी मित्रांच्या सोबत आता आम्ही बस आम्ही बसणार आहोत आणि आम्ही कुठेतरी आम्ही प्रवेश करणार आहे. म्हणून मी काँग्रेस पक्षाला सोडणार आहे. काँग्रेस पक्ष मला सोडतोय. कुठं माझ्या माझ्या सहकार्यांना दुःख वाटत असेल तर मी त्यांची क्षमा मागेन, पण मी आजपासनं काँग्रेस पक्ष सोडतोय. वरिष्ठाकडे मी माझा राजीनामा सादर केलेला आहे. धन्यवाद.